Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आता आमचा तो ध्यासच आहे की सगळं जे काय असेल ते रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवर तर आणायचं.
खात्री झाली माझी, फक्त रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टमुळं हे होऊ शकतं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी संदीप खारतोडे आणि हे आमचे सहकारी मिस्टर संजयजी पोरे, गुरुदत्त एंटरप्राइजेस या नावाने सल्ला केंद्र उघडलेलं आहे. तर आम्ही लोकांना सांगत असतो की रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट असे, रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट तसे, तुम्ही वापरा, हे करा, ते करा. परंतु लोक आम्हाला कधी कधी विचारतात की साहेब तुम्ही काय करता, तुमच्याकडे शेती आहे का, मग तुम्ही वापरलं आहे का? तर त्यासाठी आम्ही आता एक आमचा स्वतःचा घरचा प्लॉट, एक डेमो प्लॉट तयार केलेला आहे. तर या डेमो प्लॉटवरती आम्ही आता पेरूची आणि डाळिंबाची, ऊसाची शेती करत आहोत. तर हे करत असताना एक आम्ही सुरुवातीपासून आता आमचा तो ध्यासच आहे की सगळं जे काय असेल ते रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवर तर आणायचं. तर ह्यासाठी आमचे भाऊसाहेब ह्यांचं शिक्षण MSc agri आहे, त्यांनाही शेतीतला भरपूर असा अनुभव आहे. तर त्यांच्याकडून थोडंसं आपण शेतीबद्दल थोडंसं जाणून घेऊ.
गेल्या वर्षी मी सप्टेंबर महिन्यामध्ये पेरूची लागण केली आणि पेरूची लागण केल्यानंतर तुमचं रामा ॲग्रोटेकशी तुमची आमची भेट झाली.
बर, भेट झाली, बरोबर.
भेट झाल्यानंतर तुमचं एक वाक्य आहे बघा की शेती तुमची खात्री आमची.
हां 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 शेती तुमची खात्री आमची.
त्यामुळे ती तुमची खात्री म्हणण्यापेक्षा आता माझी खात्री झाली, कारण गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये हा प्लॉट मी लावलेला आहे.
बरोबर बरोबर. हां हां
सप्टेंबरमध्ये प्लॉट लावल्यानंतर त्याच्या दोनदा शेणखत, दोनदा त्याची छाटणी केली आणि दोनदा शेणखत फक्त भरलेलं आहे.
हां
नाहीतर त्याच्यानंतर एक थोडंसं मुठभर म्हणलं तरी रासायनिक खताचा याला वापर केलेला नाही, केला पूर्ण रामा ॲग्रोटेक आणि शेणखत या दोनच बाबीवर फोकस केलेला आहे.
टोटल शेड्यूल वापर केला. टोटल असेल ते आपलं रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवरती आणलेलं आहे. बरं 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 बरं.
आणि त्याच्यामुळं एक बहार ह्याचा धरला नाही. आता जर बघितलं तर
तर बहार धरायच्या स्थितीत आहे आता प्लॉट.
हा धरायचे आहे, पण झाडं अजून मजबूत व्हावीत म्हणून मी हे खरा बहार धरला नाही. नाहीतर आता तुम्हाला जर बघायचं असेल एखादं फळ चुकून कुठं राहिलेलं तुम्हाला दाखवतो आहे ते फळ तुम्हाला आता बघता बोलता बोलता मी दाखवतो.
आहे ना, आहे ना.
तर त्या फळाची साईज आत्ता अशी झाली असती आणि साधारण बघा ही फळाची साईज आहे. आता इथं बघा, इथं दोन पेरू चुकून तोडायचे राहिलेले आहेत,
थोडं थोडं
ही फळाची साईज झाली असती. आणि मार्चमध्ये जर धरला असता पेरू मी तर आत्तापर्यंत 7-8 लाख रुपये मी फक्त खात्री झाली माझी, फक्त रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टमुळं हे होऊ शकतं.
अशी फळाची साईज झालेली असते.
मग आता इथून पुढेही हे रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टवरच शेती करण्याचा माझा मानस आहे. हे डाळिंब
आता ह्या झाला साहेब आपला म्हणजे सेंद्रिय शेतीवरचा पेरू. आता ह्याच्या शेजारी आपण डाळिंबाची सुद्धा लागण केलेली आहे.
हो हो हो,
तर डाळिंबाच्या क्षेत्रातला तुमचा काय अनुभव?
डाळिंबाच्या क्षेत्रामध्ये माझा तोच अनुभव आहे.
हां
फक्त ह्या पेरूमध्ये आणि डाळिंबामध्ये फरक एवढाच आहे आत्तापर्यंत की थोडंसं याला बुरशीनाशक जे म्हणतो आपण ते मी थोडंसं बॅविस्टीन वगैरे हे अशा प्रकारचं वापरलेलं आहे.
हां बर बर बर.
आणि एकदा एक 4 महिन्याचं झाडं असताना एकदा तेवढा माझ्याकडून ते रासायनिक खताचा डोस त्याला गेलेला आहे, म्हणजे वापरलेला आहे मी रासायनिक खताचा डोस सुरुवातीला फक्त.
म्हणजे सुरुवातीला फक्त, सुरुवातीला राहते, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आतापर्यंत तुमचं ज्ञानशक्ती म्हणा, रूट मॅजिक म्हणा, स्टीम ग्रो, मायक्रोन्युट्रियंट, तुमचं रामा गोल्ड आहे असं, आणि समृद्धी काय, आणि तुमचे रामा ॲग्रोटेकचे 19 19 19 ग्रेड सुद्धा आहेत, 052 34 आहेत, ह्या आतापर्यंत त्या वापरलेल्या आहेत.
हां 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 बरोबर. 19 19. हो हो हो, अगदी बरोबर, वापरलेले आहेत. बरं, आता हा बहार धरायचं नियोजन आपण कधी करायचे?
हा आता मी डिसेंबर जानेवारीमध्ये आता सध्या पावसाचा आता धरायला आलेला आहे तो बार. एका वर्षामध्ये 13 महिन्याची झाडं आहेत ती एका वर्षामध्ये धरायला पण आलेला आहे बार.
बर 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 बर. हा बहार आपण जानेवारी, डिसेंबर जानेवारीमध्ये आपण
डिसेंबर जानेवारीमध्ये धरण्याचं जे माझं हे राहील, प्रयत्न राहील.
प्रयत्न राहील. बर बर बर.
आता स्वतः कसं आता खारतुडे आणि आम्ही दोघांनी मिळून अंबालिका शुगर इथं आमचं सल्ला केंद्र आणि विक्रीसुद्धा ह्या म्हणजे रामा प्रोडक्टच्या विक्रीसुद्धा आम्ही करतो.
सल्ला केंद्र
आता लोकांनी आम्हाला विचारल्यानंतर मी बऱ्याच जणांना स्वतःला म्हणजे स्वतःहून सांगितलंय की स्वतः आमचा प्लॉट बघा, आम्ही तुम्ही स्वतः येऊन आणि मग खात्री करा. आतापर्यंत जर कुणाला आपल्या रामा ॲग्रोटेकच्या सल्ल्याची किंवा औषधाची जर गरज असेल तर त्यांनी अंबालिका शुगर या ठिकाणी रामा ॲग्रोटेकचे गुरुदत्त एंटरप्राइजेस म्हणून आम्ही मार्गदर्शन केंद्र तिथं सल्ला केंद्र ओपन केलेलं आहे.
हो,
तर त्या ठिकाणी येऊन तुम्ही सल्ला घेऊ शकता, औषधं खरेदी करू शकता.
सल्ला घेऊ शकता.
ठिकाणी हे पेरूचा आणि डाळिंबाचा हा प्लॉट जे आहे तो शेतकऱ्यासाठी नेहमी खुला राहील पाहण्यासाठी. कधीही कुणी अगदी भेट घ्यायची असेल तर अवश्य भेट घेऊ शकता.
आता कशा पद्धतीने आपण जी लागण केलेली आहे, अंतर किती ठेवलेलं आहे, काय काय शेड्यूल केलेलं आहे, खतं किती वापरलेले आहेत, कोणकोणते वापरलेले आहेत, ते तुम्ही इथे येऊन बघू शकता. आता इथून पुढे सर की आपल्याला दर महिन्याला या पेरूचा, या डाळिंबाचा आणि आपण ऊसाचाही प्लॉट केलेला आहे, तर प्रत्येक महिन्यामध्ये ह्याचा प्रत्येक भाग पुढे इथून पुढच्या काळात तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.